जय जय श्रीराम, जय जय श्रीराम।
को गोली मारो सालों को, इस देश के गद्दारों को गोली मारो सालों को। पाकिस्तान।
काश्मीर येथील पहलगाम इथे दहशतवाद्यांनी हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये निष्पाप निरागस व्यक्तींचा 27 व्यक्तींचा तिच्यात मृत्यू झाला आणि संपूर्ण देश हादरला आणि याच्यावरून संपूर्ण देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी श्रद्धांजली आणि मोठमोठे हे आयोजन होत आहेत. आज पथ्रोट येथे भारतीय जनता पार्टी आणि गावकऱ्यांच्या वतीने कॅन्डल मार्च काढण्यात आला आणि श्रद्धांजलीचा कार्यक्रम आणि निषेध म्हणून इथं आर्य समाज चौकात इथं मोठ्या प्रमाणात गावकरी जमलेले आहेत आणि निषेध म्हणून त्यांनी घोषणा केलेली आहे आणि श्रद्धांजली सुद्धा वाहण्यात आली. आपल्यासोबत या संदर्भात जिल्हा भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष सुधीरभाऊ रशे हे सुद्धा यांची सुद्धा आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ आणि या भ्याड हल्ला झाला त्यावर काय सांगाल?
या ठिकाणी सर्वप्रथम या हल्ला झालेल्या सर्व व्यक्तींप्रती मी या ठिकाणी शोकसंवेदना व्यक्त करतो. सोबतच <clears throat> गेल्या 22 तारखेला हा जो भ्याड हल्ला झाला या संदर्भात या देशाचं सरकार निश्चितच कठोर पावलं उचलेल आणि नव्हे ते सुरुवात त्याची सुद्धा झालेली आहे. पाकिस्तान या सगळ्या गोष्टींना, या आतंकवादाला जो थारा देतो, निश्चितच पाकिस्तानच्या विरोधात या ठिकाणी कारवाई ही 100% झालीच पाहिजे. कारण खूप झालं, यापूर्वीसुद्धा मुंबई बॉम्ब ब्लास्ट असो किंवा असे अनेक प्रकारचे हल्ले या ठिकाणी भारतावर झाले आणि भारताच्या एकात्मतेला एक त्याच्यावरती घाला घालण्याचं काम या ठिकाणी आतंकवाद्यांच्या माध्यमातून झालं आणि ह्या सर्व गोष्टीला पाकिस्तान थारा देत असल्याचे अनेक पुरावे या ठिकाणी आता निष्पन्न झाले. त्या संदर्भात या ठिकाणी या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय मोदीजी, या देशाचे गृहमंत्री अमितजी शाह आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंग हे सर्व मंडळी कठोरतेनं एक पावलं उचलत आहे या ठिकाणी आणि निश्चितच येणाऱ्या काळात पाकिस्तानच्या संदर्भात मोठे निर्णय घेऊन पाकिस्तानला या संदर्भात धडा शिकवण्यासाठी कठोर प्रयत्न केले जातील असं या ठिकाणी मला वाटतं.
पुलवामा हल्ल्यानंतर सर्वात मोठा हल्ला म्हणजे आता या जो झाला आहे पहलगाममध्ये मोठा हल्ला झालेला आहे आणि याच्यात 27 लोकांचा मृत्यू झाला. त्या संदर्भात आपण जे आपले काटोळ मामा आहेत यांची प्रतिक्रिया जाणून.
गेल्या 22 तारखेला जो काश्मीरमध्ये जो भ्याड हल्ला पाकिस्तानच्या आतंकवाद्यांनी केला, ह्या घटनेचा मी निषेध करतो आणि आज तालुक्याच्या वतीनं पथ्रोटमध्ये अचल इथे काही निषेधाचा कार्यक्रम आणि श्रद्धांजलीचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि त्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तसेच आज जे शासन केंद्र सरकारच्या वतीनं मोठे पाऊल उचललेले आहे, तेथील पाकिस्तानचं जे पाणी जे आहे ते बंद केलेलं आहे आणि तेथे जे पाकिस्तानला जाण्या येण्याचा मार्ग तो सुद्धा प्रधानमंत्री मोदी साहेबांनी, पूर्ण गृहमंत्री साहेब, प्रधानमंत्री साहेबांनी बैठक घेऊन बंद केलेला आहे. जोपर्यंत हे वठणीवर येत नाही तोपर्यंत यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल असं मोदी साहेबांनी सांगितलेलं आहे आणि यापुढे सुद्धा निश्चित सरकार यांच्यावर कठोर कारवाई करेल एवढं बोलतो आणि मी जे आता हुतात्मा झाले त्यांना श्रद्धांजली अर्पण.
काय सांगाल सर या संदर्भात?
हा जो हल्ला झाला याच्या मागे भारतातील परिस्थिती बिघडवणे हे मोठं कारण आहे. हिंदू मुस्लिम लावणे हे महत्त्वाचा याच्यातला भाग आहे. कारण मोदीजींनी 370 कलम हटवल्यानंतर काश्मीरमध्ये काश्मीरी लोक हे पूर्णपणे भारतीय झाले होते. भारतीय आधी ते भारतीय नव्हते, पण आता परिस्थिती ज्याला आपण नंदनवन म्हणतो असे नंदनवनाची प्रचिती आता काश्मीरमध्ये येत आहे. हिंदू मुस्लिम तिथे एक आहे ही सल पाकिस्तानला चुभली आणि म्हणून ह्या दोन्ही समाजामध्ये भांडणं लावण्यासाठी त्या अतिरेक्यांनी धर्म विचारून गोळी झाडली. धर्म विचारून त्यांचा उद्देश हा आहे की भारतामध्ये हिंदू मुस्लिमच्या दंगली घडाव्या, पण हा उद्देश भारतीय मुसलमान भारतीय हिंदू हा कधी त्यांचा सफल होऊ देणार नाही. आम्ही सर्व लोक पाकिस्तानच्या विरोधी आहे आणि आदरणीय मोदीच्या मागे आहे. मी या सर्वांना श्रद्धांजली अर्पण करतो.
काय सांगाल सर?
तो जम्मू काश्मीरमध्ये पहलगाममध्ये भ्याड हल्ला झालेला आहे, त्या सर्व हुतात्म्यांना मी अचलपूर प्रखंडाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व मोदी सरकारना हे म्हणजे जाहीर म्हणजे आग्रहाची विनंती करतो की या समाजकंटकांना त्यांनी समाज विचारून विशेषतः हिंदू समाजांना गोळी मारून ठार करण्याचा प्रयत्न केला व ठार मारले, अशा समाजकंटकांना भर चौकात फाशी शिक्षा देण्यात यावी अशी मी मोदी सरकारना जाहीर विनंती करतो. भर चौकात त्यांना फाशी देण्यात यावी. धन्यवाद.
आपल्यासोबत माजी तालुका अध्यक्ष रितेश भाऊ नवले हे सुद्धा जुळले आहेत. काय सांगाल या संदर्भात?
गेल्या काही दिवसात जो काश्मीरमध्ये जो हल्ला झाला त्याचा सर्वप्रथम मी निषेध करतो आणि ज्यांनी धर्म विचारून, विशेष म्हणजे हिंदू असल्याचा पुरावा पाहून कपडे काढून ज्यांनी त्यांना मारलं त्या हरामखोरांचा असा समाचार घ्यावा की मोदी सरकारना मी विनंती करतो की त्यांना चौकात आणून त्यांना भर चौकात त्यांचे कपडे काढून त्यांना मारलं पाहिजे. एवढंच नाही तर त्यांना जाळलं पाहिजे, कारण ते धर्म नसते म्हणतात तर त्यांना जाळणे दाबणे योग्य नाही. ते भारताच्या भूमीमध्ये राहता कामा नये. मी भारत सरकारला विनंती करतो. त्याचबरोबर माझा तर सर्वात मोठा आरोप आहे की त्यांना जे स्थानिक लोक, जे हरामखोर, जे गद्दार देशाचे, त्यांना पहिले पकडलं पाहिजे आणि त्यांची जे चौकशी झाली पाहिजे. जे जे त्यांना सहकार्य करतील त्यांना बाहेर काढलं पाहिजे आणि त्यांना जाळलं पाहिजे, दाबलं नाही पाहिजे. या देशात गद्दारी करणाऱ्यांना दाबायचं नाही, त्यांचे स्मारक बांधायचे नाही, त्यांचे थडगे उभारायचे नाही. या हरामखोरांना जाळलं पाहिजे किंवा ओसामा बिन लादेनसारखं समुद्रात फेकलं पाहिजे. अशी यांची स्थिती केल्याशिवाय हे गद्दार आपले ऐकतील नाहीत किंवा थांबतील नाहीत, एवढंच बोलतो. आणि मी त्यांना जे त्या हल्ल्यामध्ये मृत्यू पावले त्यांना श्रद्धांजली व्यक्त करतो. धन्यवाद.
आपल्यासोबत मुस्लिम समाजाचे अन्सार भैया, त्यांची सुद्धा आपण प्रतिक्रिया जाणू. क्या बोलेंगे इस हल्ले के बारे में?
सबसे पहले तो जो इस हमले में मृत्यु हुए उनको मैं अपनी श्रद्धांजलि अर्पित करता हूं और उनके साथ उनके इस दुख के घड़ी में हम पहले से भी साथ थे, आज भी है और आखिर तक रहेंगे, ये उनको जो है आश्वासन देता हूं. और सबसे बड़ी बात ये कि भारत सरकार से मैं एक विनंती करता हूं कि ये जो भी कार्य क्रूरतापूर्वक जो कार्य हुआ है, इसका जवाब ऐसा ही दिया जाए ताकि आने वाले लोग, आने वाले पाकिस्तानी नस्लें इसको याद रखें और भारत की तरफ आंख उठाने की भी हिम्मत ना करे. हम सब पहले भी एक थे, आज भी एक है और हमेशा एक रहेंगे. इस दुख की घड़ी में इंशाअल्लाह हम जो है एक दूसरे के साथ खड़े रहेंगे.
जो दहशतवादियों ने जो हल्ला किया उसमें स्थानिक जो वहाँ के जो है मुस्लिम समाज है उनका भी बहुत बड़ा नुकसान हुआ है. वो चाहते हैं कि कुछ ना कुछ हिंदू मुस्लिम यहाँ पे दंगा कराया जाए, उसमें उनका भी बहुत बड़ा नुकसान हुआ. 370 के बाद बड़ा उनका वाला जो व्यवसाय है वो व्यवसाय बढ़ गया था और इस व्यवसाय में उनको भी ठप्प कर दिया. इस बारे में आप क्या कहेंगे?
आपके माध्यम से हमारे मोदी साहब को मैं ये बात बोलूँगा तो उनको ऐसी सज़ा दो कि रोड पर ला के, चौक में ला के उसके टुकड़े टुकड़े करो, क्योंकि जो देश के गद्दार है, जो देश में रहते, अगर जो देश के साथ में गद्दारी करते हैं तो ऐसे गद्दारों की कोई ज़रूरत नहीं हमारे को, क्योंकि ये हिंदुस्तान सबका हिंदुस्तान है और सब मिलकर रहते. हमारे घर के झगड़े हम तो निपटते रहेंगे, दूसरे देश वाले ने हमारे देश पर उंगली नहीं उठाना, वो पाकिस्तान हो या बांग्लादेश हो, कोई भी देश हो, अगर जो हमारे देश पर अगर जो कोई उंगली उठाएगा तो हम उसके लिए हम वो पानी मांगेंगे तो हम खून लेंगे, अगर जो कोई उंगली उठाएगा तो उसको चीर देंगे.
आपण जाणून घेऊया की जन आक्रोश भारतामध्ये खूप वाढत आहे आणि तीव्र इच्छात निदर्शनं देत आहे आणि पाकिस्तान मुर्दाबादचे नारे सुद्धा लागले आहेत आणि येथील हिंदू आणि मुस्लिम एकता हे प्रतीक अजूनही इथे कायम आहे आणि प्रत्येक जण सर्वात मोठी सजा मोदी सरकारने त्यांना सर्वात मोठी कठोर शिक्षा देण्याची मागणी सुद्धा सर्व गावकऱ्यांच्या वतीने केलेली आहे आणि आज श्रद्धांजलीचा कार्यक्रम पथ्रोट येथे आर्य समाज चौकात संपन्न झाला. सारा समाज आणि निलेश भालेराव, रुपेश फरकुंडे, अमरावती.